नमस्कार मित्रांनो, प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. घेऊन आलो नेरल सिटीमध्ये वॉकेबल डिस्टन्सवरती एक नवा प्रोजेक्ट, ज्यामध्ये मी तुम्हाला शो करतो आहे 1 BHK flat. मित्रांनो, या प्रोजेक्टवरती तुम्हाला 24 आवर्स पाणी आहे, चिल्ड्रनसाठी गार्डन आहे, प्लस तुम्हाला इथे गणपतीचं मंदिरसुद्धा आहे आणि सिनियर सिटीजन्ससाठी सिटिंग एरियासुद्धा अवेलेबल आहे. मित्रांनो, हा 1 BHK total 600 square फूटचा आहे. प्लस तुम्हाला इथे सेमी फर्निश फ्लॅट हा अवेलेबल आम्ही करून देतो आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक सुंदरशी किचन ट्रॉली प्लस TV युनिटसाठी एरिया पण आपण बनवून दिलो आहे फर्निश केलेला. तर तुम्ही बघू शकता, किचन अतिशय स्पेशियस आहे आणि प्लस तुम्हाला इथे किचन ट्रॉली पण केलेली आहे वॉल टू वॉल टाईल्ससोबत. हे आहे तुमचं वॉशरूम, वॉल टू वॉल टाईल्ससोबत सर्व फिटिंग केलेली आहे. शॉवर आहे. हे आहे तुमचं टॉयलेट मित्रांनो आणि हे आहे अगदी सुंदरसं बेडरूम, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अतिशय वेगळं स्ट्रक्चर बनवलेलं आहे बेडरूमचं. तर हा फ्लॅट तुम्हाला फक्त ऑल इन्क्लुडिंग 20 लॅक्समध्ये अवेलेबल आहे. ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल. 10% डाऊन पेमेंट करायचं आहे मित्रांनो, 90% लोन होऊन जाईल. तर हा तुम्हाला फ्लॅट नक्की आवडेल मित्रांनो. प्लॅन करा, व्हिजिट करा माझ्या दिलेल्या नंबरवरती आणि सांगा कसा फ्लॅट वाटला. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.